अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार संग्रामभैया जगताप यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मतदारसंघातील पारनेर तालुक्यातील जवळा येथील शेतकऱ्यांच्या हस्ते मुहूर्त साधत त्यांनी पहिला अर्ज दाखल केला. बबनराव रासकर, अंजनाबाई रासकर, अंबादास रासकर या तीन शेतकऱ्यांसह घनश्याम शेलार, नानासाहेब फाटके, ॲडव्होकेट प्रसन्ना जोशी. थोड्या वेळानं विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची बसस्थानक परिसरातून रॅली निघणार असून शक्ती प्रदर्शन करत पुन्हा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे.
कॉन्क्रीट संग्रामने केलं नाही म्हणणार, संग्रामच्या प्रयत्नातून झालं. ते सांगणार मी केलं, मी नाही, संग्रामच्या प्रयत्नातून झालं. सरकारचा निधी असेल, महानगरपालिकेचा निधी असेल, त्या निधीतून संग्रामच्या प्रयत्नातून झालेलं काम प्रत्येक भागामध्ये दिसल. आणि ते काय पक्ष बघून दिसणार नाही, या ह्या भागामध्ये कुठला वॉर्ड आहे, कुठला नगरसेवक आहे, विरोधी आहे का काय, तिथं फक्त आणि फक्त जनता आहे, जनता राहती, मतदार राहतो, नगर शहरातला माणूस राहतो, हाच विचार करून तुम्हाला सांगतो तिथं काम केलेलं आहे. आणि त्यांना सांगा की काही दिवसापूर्वी ते हात जोडायला गेले, अजून खासदार आहेत ते विद्यमान खासदाराच्या घरी, ते सगळा कॉन्क्रीटचा रोड आहे. वळसे पाटील साहेब, ज्यावेळेला आपलं सरकार होतं थोरात साहेब, त्यावेळेला नगर उत्थानच्या योजनेअंतर्गत सत्तर कोटी रुपये तुम्ही सरकारच्या माध्यमातून संग्राम जगतापच्या म्हणण्यानुसार, विनंती अनुसार तुम्ही या नगर शहराला दिले. आणि नगर उत्थान मधला हा रस्ता या कोटीच्या चौकापासून तर त्या यश पॅलेस कोणाचं हॉटेल आहे तिथपर्यंत आपण केला. आणि तुम्हाला सांगतो त्या रस्त्यावरून तुम्ही गेले, ते संग्राम जगतापच्या प्रयत्नातून झालेलं आहे, संग्राम जगतापने नाही केला, संग्राम जगतापच्या प्रयत्नातून झालेला आहे. आणि हे तुम्ही सांगा की त्या गाड्या फिरतात, बॅगाच्या गाड्या फिरतात, कशा त्या फिरतात, पण त्या संग्राम जगतापच्या प्रयत्नातून झालेल्या रस्त्यावरती फिरतात. ते बघा तुम्ही, ते पहा. अहो आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले, तुम्ही सगळे मंडळी तुम्हाला माहिती आहे या देशामध्ये किती पंतप्रधान होऊन गेले, देशामध्ये किती पंतप्रधान झाले. आत्ताचे पंतप्रधान वगळता पंडित नेहरूंपासूनचे सगळे पंतप्रधान तुमच्या लोणीला येऊन गेले, पण जनतेकरता नाही आले, फक्त तुमच्या संस्थांमध्ये आले. तुमच्या संस्थांमध्ये येऊन संस्थेच्या कामाकरता निधी, तुमचं काम ते करून गेले. तुम्हाला वाटलं नाही नगर जिल्ह्याकरता आणावात, नगर जिल्ह्याच्या प्रश्नाकरता कधी आणले नाहीत. आज तुम्ही आरोप करता, तुम्ही सांगता त्या पंतप्रधानांची यादी काढा आणि तुम्ही सांगा सगळे फोटो तिथं आज राष्ट्रपती सुद्धा किती येऊन गेलेत, पण आज त्या फायदा त्या प्रत्येक जनतेला कुठलाही फायदा त्यांनी मिळवून देणार नाही. फक्त स्वतःच्या संस्था, स्वतःचा कामगार वर्ग, त्या कामगारांवर देखील प्रत्येक काहीतरी वर्षातलं एक पेमेंट कापलं जातं. आणि तुमच्या आमच्या करता ज्या निवडणुकीकरता यंत्रणा ही ती कोणती यंत्रणा आहे ती माहिती नाही मला, पण ते यंत्रणेचा सगळे घेईल पगार कापला जातो आणि स्वतःच्या निवडणुका त्या यंत्रणेवरून चालवतात. तुम्हाला सांगतो, कर्जमाफीचं उदाहरण जर आपण पाहिलं तर जाहीर केलं की कर्जमाफी ही तुम्हाला आम्ही जाहीर करतो.
पण अटी शर्ती इतक्या टाकल्या, इतक्या कागद त्याच्यामध्ये जोडण्यावर लागतात आपल्याला की आज लोक दमून जातात की कशा पद्धतीने आज आपल्याला या सगळ्या कर्जमाफी करता आपल्याला त्याचा लाभ कसा होईल याच्यामध्ये देखील फार परिश्रम हे आपल्या प्रत्येकाला करावे लागतात. आणि सांगितलं जातं की आपल्याला आता तुम्हाला जर पाच लाख रुपये तुमच्या कर्ज असेल तर तुम्ही त्याच्यामधली काही रक्कम भरा आणि मग तुम्हाला कर्जमाफी मिळेल. म्हणजे अशा प्रकारच्या अटी शर्ती हे आपल्याला सांगितले जातात. आपल्याकडे जर कुठली रक्कम असती तर आपण कुठलं कर्ज थकून दिलं असतं का? थकूनच दिलं असतं शेतकरी वर्गाने. प्रत्येक रुपया ना रुपया हा आपण कुठेतरी आपल्याला मिळाला शेती उत्पादनाच्या माध्यमातून आपण भरला असता. पण तुम्हाला सांगतो की जर यांनी आज आपल्याला योग्य प्रकारचा भाव आपल्या शेतीमालाला दिला, शेती उत्पादकाला दिला, तर तुम्हाला सांगतो कुठल्या माफीची देखील आवश्यकता आपल्या शेतकरी बांधवाला राहणार नाही. आणि तशा प्रकारची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी प्रत्येक वेळेला या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करताना घेतलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना मग कुठलाही संकट असो, ते दुष्काळाचं संकट असो, अतिवृष्टीचं संकट असो, गारपिटीचं संकट असो, प्रत्येक संकट आल्यानंतर आदरणीय पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये काही तालुक्यांचा, जिल्ह्यांचा दौरा करायचे आणि त्या दौऱ्याच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी त्यांनी घोषणा करायची की मी इतकं इतकं पॅकेज या महाराष्ट्राला या जिल्ह्यांना पाठवत आहे. आणि त्या माध्यमातून ते सांगायचे आठ दिवसामध्ये ते पॅकेज तुम्हाला ते रक्कम पोहोचून जाईल. मित्रांनो, आठ दिवस सुद्धा लागत नव्हते.
उलट आपल्याला हे दिसेल की त्यांनी या पाच वर्षामध्ये संपूर्ण देशाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे, या लोकशाहीचं नुकसान केलेलं आहे, या राज्यघटनेचं नुकसान केलेलं आहे, हे आपल्याला जाणवलं. नोटाबंदी केली, आपले लोक गरीब माणसं रांगेमध्ये एकशे सत्तर लोक रांगेमध्ये मृत्युमुखी पडले, एकशे सत्तर लोक. रिझर्व्ह बँकेचा अहवाल आला आणि त्या अहवालामध्ये सांगितलं की सगळ्यात ज्यादा नुकसान गरीब माणसाचं झालं, शेतकऱ्याचं नुकसान हे नोटाबंदीमुळे झालं. जीएसटी आला, आता कोणती पावती पाहते खाली जीएसटी दिसतं, जीएसटी. त्या जीएसटी आपण पाहिल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, तिघ जण जर जेवायला जेवण करायला गेलो एखाद्या हॉटेलमध्ये आणि जीएसटीचा आकडा पाहिल्यावर लक्षात येतं की नरेंद्र मोदी आपल्या बरोबर जेवले. काही फायदा नाही, लोकांना पैसे काढून घेण्याचा कार्यक्रम केला, रिझर्व्ह बँक मोकळी करून टाकली, सीबीआय सारखी संस्था, तपास संस्था, तिथं एकामेकाच्या ऑफिसला कुलप लावायचा कार्यक्रम चालला. प्रथम आपण पाहिलं का सुप्रीम कोर्टचे जजेस येतात आणि तक्रार करतात, हे प्रथम प्रेस पुढे तक्रार करताना आपण पाहिलं. या देशातल्या या संस्था सुद्धा मोडीत काढण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. राता जिल्हा परिषदचे दिले, हे सगळं दिलेलं असताना आता खासदारकी पाहिजे याकरता हा बालहट्ट.
आणि या बालहट्टापायी आमचे विरोधी पक्ष ते आता इथे पाहिजे होते, धनंजय मुंडे बरोबर बसलेले पाहिजे होते, आपल्याकरता प्रचार करताना पाहिजे होते, ते आज कुठं आहे समजायला तयार नाही. आजचा व्हिडिओ असा आहे, व्हिडिओ क्लिप आली की मुलानं केलं ते मला पटलं, त्यानं योग्य केलं. मी मात्र काँग्रेस करता जागा मागत होती, काँग्रेस करता मागत होतो, मुलाकरता मागत नव्हतो, मुलाकरता मागत नव्हतो असं म्हणायचं. मुलानं केलं ते पटलं म्हणायचं. समजा दुसऱ्याच्या मुलानं असा पक्ष सोडून भाजपमध्ये गेला असता पटलं असतं का तुम्हाला? एक गोष्ट लक्षात घ्या, वेळोवेळी पक्ष बदलले, सत्तेकरता बदलले. त्यांना सत्ता पाहिजे असते, पद पाहिजे असतं, खुर्ची पाहिजे असतं, म्हणून तुमच्याकडे येत आहेत. ते लोकसेवेकरता जनसेवेकरता येत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं.